नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग माझ्या ब्लॉगला आपण सुरुवात करू आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, मी आता तांदूळ भिजत घालते. उद्या करायच्या तांदळाच्या पोळ्या आणि चिकन ग्रेव्ही किंवा चिकन करी. हे बघा, रात्रभर आपण तांदूळ आपल्या जेवढे लागतील तेवढे भिजत घालायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपला साबुदाणा आणि उडदाची डाळ टाकायची. एकीकडे उडदाची डाळ आणि एकीकडे हे तांदूळ भिजत घालायचे आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आणि इकडे ठे आणलं होतं बघा ह्यांनी चिकन, आणि हे चिकनमध्ये टाकायचं मीठ, मग परत टाकायची त्याच्यामध्ये हळद. हळद आपल्याला जेवढी लागेल तेवढी हळद टाकून द्यायची. मग टाकायचे टोमॅटो, आणि हे ना हे टोमॅटो टाकल्यानं चव छान येते चिकनला. आणि हे बनवायचं होतं बघा सपक सपक, हे लेकरांना जास्त तिखट नाही आवडत म्हणून हे सपक दोन्ही बनवतो आम्ही. आणि एकीकडे हे चिकन दुसरी दुसरं धुवून ठेवलं होतं, मग त्याच्यामध्ये आलं लसण आणि कोथिंबीर पेस्ट टाकून द्यायची, आपल्याला जेवढी लागेल तेवढी टाकून द्यायची. मग परत टाकायची त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आपलं, हे टाकलं का मग हे लाल तिखट टाकून मग त्याच्यामध्ये टाकायची हळद. हळद आपल्याला जेवढी लागेल तेवढी. मग परत वरून टाकायचा काळा मसाला, काळा मसाला टाकून आणि मग परत टाकायचं त्याच्यामध्ये मीठ. त्या मिठाने ना मुरते छान. मग परत वरून टाकायचा आपला लिंबाचा रस, छान असं वरून लिंबाचा रस टाकून द्यायचा आणि वर खाली वर खाली परतवत राहायचं, छान असं परतून घ्यायचं आणि एका साईडला मुरत ठेवायचं. मी ह्या अर्धा तास अगोदरच मुरत ठेवलं होतं, त्याच्यामुळे मुरले बघा. आणि एकीकडे ठेवायची कढई, कढईमध्ये टाकायचं तेल. तेल आपल्याला जेवढं लागेल तेवढं टाकायचं, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं, तरी पण आपल्या चिकनला ना हे ते हे तेल अगोदर सुटते ना, त्याच्यामुळं तेल कमीच टाकायचं. हे बघा, मग परत टाकायचं त्याच्यामध्ये आलं लसण आणि कोथिंबीर पेस्ट टाकून द्यायची आणि थोडा वेळ छान अशी लाल होऊ द्यायची आणि वर खाली वर खाली करून घ्यायची, नाही असं परतवत राहायचं. मग परत त्याच्यामध्ये टाकायचं आपलं लाल तिखट.
लाल तिखट आपल्याला जेवढं लागेल तेवढे. मग परत टाकायचा आपला काळा मसाला, बोजवार मसाला टाकून द्यायचा. मग हे टोमॅटो प्युरी आपण मिक्सरमध्ये काढून घ्यायची आणि ते टाकून द्यायची आणि छान असं हलवत राहायचं. आणि हे चिकन करी ना माझ्या मुलींनी बनवली, तिला पण छान स्वयंपाक येतो बनवता, केव्हा केव्हा करते ती. आणि आपण चिकन मुरत टाकलं होतं ना, ते टाकून द्यायचं मध्ये. हे बघा झालं ना छान. आणि मग चिकन मसाला टाकून द्यायचा कोणता पण, छान होते भाजी. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना रात्री तांदूळ भिजत घातलेले, हे असे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पोटॅटो टाकायचे उकडून, खूप छान होते. आणि असं करून घ्यायचं घट्टसर, पातळ करा, पातळ लागते थोडंसं, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आणि एका साईडला तवा ठेवून दिला होता बघा मी. आणि एक कांदा घ्यायचा, कांदा खालू खालची साईड आणि वरची साईड कट करून घ्यायची आणि एक चमचा त्याला टोचून असं करून घ्यायचं. माझा कांदा बघा तसं टोचून घ्यायचं आणि त्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर टाकून द्यायचे. हे बघा, आणि आपले जे हे डोसे असतात ना, ते डोसे पातळ राहतात आणि ह्या तांदळाच्या ज्या पोळ्या असतात का नाही, त्या थोड्याशा जाडसर असतात, कारण आपल्याला चिकनसोबत खायचे असतात ना ते, त्याच्यामुळं. आणि परत सगळीकडून ना आपलं तेल सोडून द्यायचं आणि झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर मग थोड्या वेळाने परत काढायचं आणि हे तेव्हाच निघतात, काही वेळ लागत नाही. हे बघा आहे ना. आणि आपण पोटॅटो जास्त शिजवून ह्याच्यामध्ये टाकले ना ते निघत नाही, थोडा त्रास होतो बरं. म्हणून ना थोडेसे कच्चेच असले ना तेव्हाच मिक्सरमध्ये काढून घ्यायचे पोटॅटो, तांदळामध्ये टाकूनच काढावं लागतात आणि तसे काढून घ्यायचे. हे बघा असं करत करत पूर्ण पोळ्या आपण बनवून घ्यायच्या, छान होतात. आणि हे कोणाला आवडत नसतील तरी पण चिकन करीसोबत खूप आवडीनं खातील. तुम्ही करून पहा आणि काहीच अवघड नाही, खूप सोपे आहेत आणि आपले मुलंसुद्धा आवडीनं खातील. हे बघा झाले ना, अशा करत करत मी पूर्ण बनवून घेतल्या. हे बघा, आणि हे बघा एकीकडे भात बनवून घेतला होता आणि एकीकडे हे पूर्ण पोळ्या बनवून घेतल्या होत्या आणि एकीकडे हे तुम्हाला हे बघा असं छान होते. आणि एकीकडे चिकन करी केली होती आणि एकीकडे हे सपक चिकन, ज्यांना खायचं ते खातील. अच्छा, मग माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग कसं वाटलं माझी आजची रेसिपी, या मग खायला. चला अच्छा, छान खा आणि छान राहा, या मग खायला.